नमस्कार मित्रांनो, शेतरस्त्यासंदर्भात शासनाला काही सूचना, धोरणात्मक बदल घडवण्यासाठी श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. त्या समितीची पहिली बैठक संपन्न झाली. तर त्या बैठकीमध्ये काही प्रमुख मुद्दे उपस्थित करण्यात आलेले आहे की शासनाला काही सूचना देण्यात आल्या आहेत त्यामध्ये. तर त्या सूचना काय आहेत, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तर मग श्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली पहिली समिती स्थापन केलेल्या बैठकीमध्ये कोणते मुद्दे उपस्थित करण्यात आले ते आपण पाहूया. शेतरस्त्यासाठी राज्यस्तरावर स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात यावे आणि पुढील 5 वर्षामध्ये 100% शेत पानंद रस्त्याचे खडीकरण व मजबूतीकरण पूर्ण होईल इतक्या प्रमाणात दरवर्षी निधी उपलब्ध करून द्यावा व तसेच संमतीतून शेतरस्ते 90% शेतकऱ्यांनी संमती दर्शविल्यानंतर तहसीलदारांनी त्यांना प्राप्त असलेल्या अधिकाराचा वापर करून रस्ते तयार करून देण्यात यावे व त्यानंतर शेतरस्ते ही शासनाची मालमत्ता आहे. शासनाने तयार केलेला रस्ता जर कोणी क्षतिग्रस्त केला तर त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी व 100% शिवरस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे व कॅनलचे रस्ते महसूल किंवा जिल्हा परिषदकडे वर्ग करून शेतरस्त्यांना ते शेतरस्ते म्हणून वापरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावे व तसेच शेतरस्त्याचे काम हे महसूल यंत्रणेच्या नियंत्रणाखाली व्हावे. कर्नाटकमध्ये दस्त नोंदणीपूर्वी मोजणी करणं आणि शेतरस्त्यासह चतुर्सीमा याचा उल्लेख करणं बंधनकारक आहे. तो नियम आपल्या राज्यातही लागू करावा आणि त्यासाठी लागणारे मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावे. व तसेच मागच्या काही महिन्यामध्ये शेतरस्ते संदर्भात अनेक क्रांतिकारी निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्यासाठी कार्यशाळा लवकरात लवकर आयोजित करण्यात यावी. अशा प्रकारे हे बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत.